माय या माझ्या कविता संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे निर्माते. येणे जाणे ना चुकले कुणा, येणे जाणे ना चुकले कुणा, कुशल कर्माचा ठेवा हवा. येणे जाणे ना चुकले कुणा, कुशल कर्माचा ठेवा हवा. आईबाप मुलांचे निर्माते, आईबाप मुलांचे निर्माते, करावी मुलांनी त्यांची सेवा. आईबाप मुलांचे निर्माते, करावी मुलांनी त्यांची सेवा. आई बापा विना दुनियेत नसे कोणतंच नातं श्रेष्ठ. आई बापा विना दुनियेत नसे कोणतंच नातं श्रेष्ठ. नात्या गोत्याचे मूल्य करारे, होऊ नका लेकरांनो भ्रष्ट. नात्या गोत्याचे मूल्य करारे, होऊ नका लेकरांनो भ्रष्ट. बहुसंख्य मुलं मुली अशी, बहुसंख्य मुलं मुली अशी, आई बापाची काढतात लाज. बहुसंख्य मुलं अशी, आई बापाची काढतात लाज. पैदा कशाला केले बोलती, पैदा कशाला केले बोलती, मस्ताडलेले मूर्ख निर्लज्ज. पैदा कशाला केले बोलती, मस्ताडलेले मूर्ख निर्लज्ज, मस्ताडलेले ते मूर्ख निर्लज्ज. आई बापच काय करती, रडून पडून शांत होती. आई बापच काय करती, रडून पडून शांत होती. नको असली ही संतती, वांजोटेच राहिलो असती. नको असली ही संतती, वांजोटेच राहिलो असती. नकट्या नाकाला जड मोती, नकट्या नाकाला जड मोती, आई बाप रडती पडती. पश्चाताप झाल्यावर मग ती पोरांना पोटशी धरती. पश्चाताप झाल्यावर मग ती पोरांना पोटशी धरती, ती पोरांना पोटशी धरती. आईबाप फार जाणकार, आईबाप फार जाणकार, केले नाही जरी उपकार, पण जेही केले त्याची जाण असावी मुलांच्या मनावर. पण जेही केले त्याची जाण असावी मुलांच्या मनावर. काळ ऋतू जसा बदलतो तशी वेळ बदलत असते. काळ ऋतू जसा बदलतो तशी वेळ बदलत असते. इथे प्रकृतीच्या सानिध्यात क्रिया कोमजते उमलते. इथे प्रकृतीच्या सानिध्यात क्रिया कोमजते उमलते. समजून घ्या रे लेकरांनो, समजून घ्या रे लेकरांनो, करू नका पालकांची दैना.
समजून घ्या रे लेकरांनो, करू नका पालकांची दैना. ते तर प्रेमाचेच भुकेले, त्यांना प्रेम द्याना प्रेम घ्याना. ते तर फक्त प्रेमाचे भुकेले, त्यांना प्रेम द्याना प्रेम घ्याना, त्यांना प्रेम द्याना प्रेम घ्याना.